मुख्यमंत्री त्याचबरोबर आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे जे पी एच ओचे डॉक्टर प्रसाद जी आय झेडचे डॉक्टर तपन इथे माझ्या समवेत उपस्थित असणारे आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्रजी त्याचबरोबर सर्व उपस्थित असणारे पदाधिकारी पत्रकार आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी आज हे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण सुरू करत आहोत त्या माझ्या सर्व सुपरवायझर्स अंगणवाडी सेविका जिल्हा परिषदेचे त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाचे उपस्थित असणारे सर्व सन्मान्य अधिकारी जमलेले सर्वच माझे बंधू आणि बघिनीन आपल्या सगळ्यांसाठीच आजचा हा दिवस अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपल्या देशामध्ये आज जी आय झेड आणि जे पी आय जो यांच्या सहकार्याने आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने देशामध्ये फक्त दहा अशा या आपल्या स्किल डेव्हलपमेंट सेंटर हे सुरू केले जात आहेत आणि त्या दहा सेंटर्सपैकी एक सेंटर आज आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरू होत असल्याचा हो एक आनंद निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच आहे आणि खऱ्या अर्थानं देशातील दहा जिल्ह्यांपैकी ज्या वेळेला महाराष्ट्र राज्याला संधी मिळाली की त्यांनी त्यांच्यापैकी एक जिल्हा निवडावा त्यावेळेला आपण गडचिरोली हा जिल्हा निवडला कारण खऱ्या अर्थानं या लॅबचं या स्किल डेव्हलपमेंट सेंटरचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून गडचिरोली जिल्हा हा निश्चितपणाने उल्लेखनीय ठरू शकतो कारण इथे साधारणपणे आपण बघितलं तर दुर्गम भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्याचबरोबर पोषण असेल किंवा दरोदर माता असतील अतिशय तसं पाहिलं गेलं तर हालाक्याचं जीवनसुद्धा इथला साधारणपणे जो घटक आहे तो जगत असतो आणि अशा वेळेला इथल्या ज्या आमच्या सुपरवायझर आहेत अंगणवाडी सेविका आहेत यांना जर या लॅबच्या माध्यमातून यांना या स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून जर चांगल्या पद्धतीची ट्रेनिंग आपण देऊ शकलो तर सर्वातच चांगली मला वाटतंय आपल्या विभागामार्फत जी आपण पावलं उचलू शकू तर ती या जिल्ह्यापासून सुरुवात होऊ शकेल आणि कुठलाही ज्या वेळेला आपण एखादा नवीन उपक्रम सुरू करत असतो तो जर आपण अवघड क्षेत्रापासून सुरू केला आणि तिथं जर आपण चांगल्या पद्धतीचं काम करू शकलो तर ते आपण इतर जिल्ह्यापर्यंत सुद्धा पोहोचवू शकतो त्याच्यामुळे आज आपण जी स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण सुरू केलेलं आहे याच्यामध्ये प्रत्येक मला वाटते सेशनमध्ये आपण तीस अंगणवाडी सेविका किंवा सुपरवायझर्स यांना ट्रेन करू शकत असतो त्याच्यामुळे आज होता है या स्किल डेव्हलपमेंट सेंटरची सुरुवात होत आहे या विभागाची मंत्री म्हणून किंवा विभागाचे सगळे आम्ही प्रतिनिधी म्हणून आम्हाला निश्चितपणाने आनंद आहे की आज गडचिरोलीमधील सुपरवायझर्स आणि माझ्या अंगणवाडी सेविकांना आपण चांगल्या पद्धतीची ट्रेनिंग या निमित्ताने देऊ शकणार आहोत आणि खऱ्या अर्थानं तुमच्या रोजच्या जीवनामध्ये आपण साधारणपणे तीन चार तास अंगणवाडीमध्ये काम करत असता त्या कालावधीमध्ये तीन चार तासात सुद्धा प्रभावी आपण काम कशा पद्धतीनं करू शकू या सगळ्या बाबतीतली ट्रेनिंग आपल्याला दिली जाणार आहे आपण ग्रोथ मॉनिटरिंग आपलं डिवाईस असतं जी एम टी डिवाईस तुम्ही साधारणपणे बघत असता त्याच्यामुळे त्या जी एम टी डिवाईसमध्ये सुद्धा आपण कशा पद्धतीनं मोजमाप करावं जेणेकरून चांगल्या ॲक्युरेट डेटा त्यानिमित्ताने आपल्याला उपलब्ध होऊ शकेल त्याचबरोबर आपल्याकडे गरोदर माता येत असतात आणि खऱ्या अर्थानं अगदी ती महिला गरोदर झाल्यापासून तिच्या घरातल्या कुटुंबानंतर पहिली ही बातमी कोणापर्यंत पोचत असेल तर ती माझ्या अंगणवाडी सेविकेपर्यंत पोचते बऱ्याचशा वेळेला तर अंगणवाडी सेविकेला कुटुंबाच्या सुद्धा आधी माहिती असतं की ही आता महिला तिचा पहिला महिना म्हणजे आता ही गरोदर झालेली आहे आणि दुसऱ्या महिन्यापासून आपल्याला तिला पोषण द्यायचं आहे त्याच्यामुळे या सर्व कालावधीमध्ये तिला लहान म्हणजे अगदी दुसऱ्या महिन्यापासून तिला ट्रेन करणं की बाबा तुझे हे आता नऊ महिने आहेत त्याच्यानंतर डिलिव्हरी आहे त्याच्यानंतर स्तनपान आहे या सगळ्या बाबींबद्दल आपण प्रभावीपणे त्यांना कशी माहिती द्यावी किंवा कशा पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन करावं या सगळ्या गोष्टी आपल्याला या आपल्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून कळणार आहेत माझ्या आयुक्तांना विनंती राहील की आपल्या संपूर्ण राज्यामधलं हे पहिलं स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे याच्यानंतर केंद्र शासन आणि जी झेड ज्या वेळेला प्रयत्न करेल त्यावेळेला या सेंटरची संख्या वाढणार आहे पण आज आपल्याकडे उपलब्ध असणारं हे एकमेव सेंटर आहे त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंतीपूर्वक सूचना राहील की आपण याच्यामध्ये अधिकाधिक राज्यातील सुपरवायझर्सना ट्रेन करा म्हणजे काय होईल की त्या अंडर अंगणवाडी सेविका असतील त्यांना ते तिथं जाऊन ट्रेन करू शकतील म्हणजे आपल्याकडे भौगोलिकरित्या उपलब्ध असणार हे एक डेव्हलपमेंट स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे इथं जर आपण सुपरवायझर्सच फक्त टार्गेट केल्या तर साधारणपणे आपण पंधरा वीस जिल्ह्यांमधल्या सुपरवायझर्सला आपण कालांतराने म्हणजे प्लॅन करून करून आपण त्यांना ट्रेन करू शकू आणि त्या सुपरवायझर्सला आपण ट्रेन अशा पद्धतीने करा की ते तिकडे जाऊन त्यांच्या सेविकांना आणि मदत यांना ट्रेन कर